शंकरपाळी कशी असावी तर भरपूर लेयर्स असलेली, तोंडात टाकताच विरघळणारी. शंकरपाळी म्हटली की मैदा हा आलाच, पण आज आपण गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळी बनवणार आहोत. बऱ्याच वेळा शंकरपाळी तेलकट होतात किंवा लेयर्स पडत नाही, तर आज आपण एकदम योग्य प्रमाणात बघणार आहोत, ज्यामुळे नवशिके ह्या शंकरपाळी परफेक्ट बनवू शकतील. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक महत्त्वाची टीप, सगळी साहित्य आपण एकाच भांड्याने मोजून घेणार आहोत. तर मी या कपाने सगळ्या वस्तू मोजून घेणार आहे. तर मी इकडे हा एक कप साखर घेतलेली आहे, एक कप पाणी, एक कप साजूक तूप. इथे तूप आपल्याला पातळच घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती साखर विरघळून घ्यायची आहे. इथे आपण पाणी, साखर आणि तुपाचं जे प्रमाण आहे ते सारखं घेतलेलं आहे. इथे आपल्याला पाणी जे आहे ते उकळून घ्यायचं नाहीये, फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये साखर विरघळून घ्यायची आहे. आता आपण इथे गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची. आता हे आपल्याला रूम टेम्परेचरवर येईपर्यंत साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपल्याला सहा कप गव्हाचं पीठ लागणार आहे. इथे आपल्याला तीन टेबलस्पून बारीक रवा घालायचा आहे, इलायचीची पावडर आणि एकदम थोडंसं मीठ. गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं तर त्या पदार्थाची लज्जतच वाढते. आता हे सगळं आपण पहिले मिक्स करून घेऊया. आपण इथे गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या बनवतोय तर त्या नरम पडू नये म्हणून इथे आपण रव्याचा वापर केलेला आहे. इथे जे आपण साखरेचं पाणी बनवून घेतलेलं होतं ते एकदम कोमट झालेलं आहे. असं झाल्यावर आपल्याला हे पिठामध्ये थोडं थोडं घालायचं आहे आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण जेवढं साखरेचं पाणी बनवलं होतं तेवढं सगळं आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चपातीला जसं पीठ भिजवतो ना त्याच्यापेक्षा घट्ट पीठ इथे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ भिजून तयार झालेलं आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून याला पंधरा मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं. इथे पंधरा मिनिटं झालेली आहे. हे पीठ परत एकदा चांगलं मळून घेऊया आणि ह्याच्यामधला एक मोठा गोळा काढायचा. हा गोळा याच्यावर ठेवून याला लाटून घ्यायचं. जास्त बारीक लाटायची गरज नाहीये, थोडंसं जाडसरच ठेवायचं. आता ह्याला अशी फोल्ड करायची.
आणि ह्याला परत लाटून घ्यायचं. तुम्ही याला स्क्वेअरमध्ये लाटा किंवा गोलाकार लाटा, कसंही लाटून घेतलं तरीही चालेल. हे आपण लाटून घेतलेलं आहे. याला आपण अर्धा इंच जाड लाटलेलं आहे. तर आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. तर ही जी फिरकी आहे ह्याच्याने आपल्याला कापायचं नाहीये. तुम्ही हे सुरीने नाहीतर पिझ्झा कटरने कापू शकतात. तर मी इथे पिझ्झा कटरने हे कापून घेते. पहिले याला चौकोनी शेप देऊन घेते, म्हणून साईडच्या कडा पहिले कापून घ्यायच्या. हे बघा, अशा साईजच्या आपल्याला सगळ्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला इथे दिसत असतील हलक्या हलक्या ह्या पिठाला बघा लेयर्स दिसत आहेत. आता आपण सगळ्या शंकरपाळ्या अशा बनवून घेऊया. इथे मी अगोदरपासूनच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. याच्यात छोटासा पिठाचा गोळा घालायचा आणि असे हळूहळू बबल्स ह्याला आले पाहिजे. असं मध्यम गरम आपल्याला तेल पाहिजे आहे. आता ह्याच्यामध्ये आपण शंकरपाळ्या घालूया आणि एकदम मंद आचेवरती हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर एक मिनिट आपल्याला याला हलवायचं नाहीये, असंच राहू द्यायचं आहे. नंतर याला असं साईड साईडने हलवून घ्यायचं, असं याला हलवत राहायचं म्हणजे ना चारी बाजूने सारखा कलर येतो. तुम्हाला इथे तळताना दिसत असतील की शंकरपाळ्यांना कशा लेयर्स आलेल्या दिसत आहेत. जर असंच मंद आचेवरती आपण त्यांना तळून घेतले तर छान असे ह्यांना लेयर्स पडतात. तर रेसिपी आवडली तर लाईकच्या बटनवर नक्की क्लिक करा. जास्त डार्क आपल्याला करायचे नाहीये, सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. इथे मस्त आपण शंकरपाळ्या सोनेरी कलर येईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. आता हे आपण डिशमध्ये काढून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता तेलामध्ये शंकरपाळीचा अजिबात चुरा दिसत नाहीये, म्हणजे आपण जे प्रमाण घेतलेलं आहे ते एकदम योग्य आहे. इथे शंकरपाळ्या अजिबात तेलकट झालेल्या नाहीयेत आणि लेयर्स सुद्धा छान आलेले आहेत. म्हणजे आपलं इथे घेतलेलं प्रमाण जे होतं ते एकदम परफेक्ट होतं. तर तुम्ही जर मैदा खात नसाल तर या गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या नक्की करून पहा माझ्या पद्धतीने, एकदम छान होतात.
हे बघा, मस्त शंकरपाळ्यांना लेयर्स आलेले आहेत आणि एकदम छान झालेले आहेत. जसे बिस्किट असतात ना तसे खुसखुशीत एकदम झालेले आहेत. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा. दिवाळीसाठी मस्त असे आपले शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत. तर कशी वाटली आजची रेसिपी हे मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.